हे आहे माझं कौटुंबिक खानावळ, नवीनच सुरू केलंय मी आणि माझ्या कुटुंबाने. फारच आनंद आहे याबद्दल मला. आज ही सुंदर बाई सुद्धा आली आहे माझ्या खानावळीत. खरंच किती मादक सौंदर्य असलेली बाई आहे. तीन दुष्ट माणसं माझ्या हॉटेलमध्ये उगाचच आरडाओरडा करत आहेत, इतर गिराईकांना त्रास देत आहेत. ह्या तिघांचं काहीतरी करायला हवं. शांतपणे समजावले तरी सुद्धा ते ऐकत नाही. आता मी माझी योगशक्ती जागृत करून त्या तिघांना खूप लाथा घातल्या आणि मुक्के हाणले. असं करून मी त्यांना गप्प बसवले. आता सगळं व्यवस्थित आहे. माझ्या हॉटेलमधले सगळे गिराईक आनंदाने जेवत आहेत आणि ती मादक सौंदर्य असलेली बाई सुद्धा माझ्या शक्तीने प्रभावित होऊन माझ्याकडे बघून हसते आहे. मज्जा येणार आता.